आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी. झाडामध्ये हिरवी थरथरे दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून काळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
विजय,
ना ना, आज काय विशेष आहे? किचन मधनं कसला घमघमाट येतोय. जयश्री आतमध्ये कुठला पदार्थ बनवते हे प्रश्न मला विचारू नका.
अरे हे सगळे प्रश्न तू सुनबाईला विचार असं मी तुला सांगणार होतो.
मी विचारणार नाही. तिला मी केळफुलाची भाजी करायला सांगितलं, केली नाही, संपलं.
आज आपल्या घरात फक्त घमघमीत पदार्थ होणार आहेत.
घमघमीत पदार्थ का बरं? काय विशेष काय आहे? काय नवीन व्रत वगैरे?
किंवा त्या व्रताचं उद्यापन.
काही असलं ना तरी तुमच्या फायद्याचंच आहे.
अरे बाबा मग सांग की.
ते तुम्ही आईला विचारा, पण आई सुद्धा सांगणार नाही,
अरे मग लेका तू सांग.
मी सांगणार नाही, कारण ते आमचं सिक्रेट आहे.
सिक्रेट आहे, तुमच्या लक्षात येते का? मायलेक मिळून आपल्या डोक्याला कामाला लावतायत.
बरोबर आहे.
तसं समजावं तर.
काय झालं? भूक लागली आहे ना? ताटा घेते आत्ता. वेलची पूड टाकली की झालं.
आता सुनबाई, हे सगळं वर्णन तू माझ्यासमोर का करतेस?
हा
हम्म, चालू देत, चालू देत, चालू देत.
अगं तू खोलीच्या बाहेर आलीस कशी?
मी खोलीत बसून राहण्याची शपथ नव्हती घेतली.
वागतेस तर तशी, खोलीच्या बाहेर पडतेस कुठे? आणि ती रेखा तर सांगत होती तू त्यांच्याशी बोलत सुद्धा नाहीस.
अहो नाना, आता ती आली आहे ना तर येऊ देत ना.
अरे मी तेच म्हणतोय, ती आली कशी?
अहो नाना, तिला बिचारीला तहान लागली असेल, मग खोलीत बसून बसून पायाला मुंगे आले असतील.
अगं आई, तू तिची वाट अडवून का उभी आहेस?
मी कुठे अडवली आहे?
आई, तू खीर केली आहेस ना?
हो.
मला दे ना.
रेखा आणि प्रज्ञा आली की ताटं वाढतेच आहे मी.
नाही, मला आधी वाटीत दे.
सीमा देते.
पदरामध्ये आलं आभाळ.
जरासी दे दे सखी और जरासी, क्या बात है.
अहो जरा थांबा.
ए, जरा कुठे महत्वाच्या कामाला निघालं की मांजर आडवी जावी तशी आडवी येतेस तू.
तुम्ही काय केलं ते आधी सांगा मला.
काय काय आता कुठे जरा चांगल्या विचारामध्ये तरंगत निघालो होतो, तेवढ्यात आडवी आलीस. काय केलं म्हणजे काय केलं काय? अरे तुझ्यावर मनापासून प्रेम केलं मनसोक्त, तुझ्या सुखासाठी मी धडपडलो, तुझ्यासाठी खस्ता काढल्या, तू तू आता या क्षणी नेमकं आठवत नाही काय काय केलं, पण बरंच काय काय केलेलं आहे, कळलं?
आता पाच मिनिटांपूर्वी तुम्ही काय केलं ते मला सांगा.
पाच मिनिट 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 बघायला घड्याळ आहे काय कुठे घरात हातात? सगळी घड्याळ गुत्त्यावर. एक मिनिट एक मिनिट, आता काय आहे म्हणजे काहीतरी केलंय मी, काहीतरी केलंय. मरण शक्तीला ताण देऊन सांगतो. ते आतमध्ये आतल्या खोलीत एवढ्या भांड्यात काहीतरी ठेवलं होतंस ना भरलेलं असं, ते मोरीत ओतून टाकलं.
अहो पण का केलं तुम्ही हे असं?
हे बघ, मी तुला सांगतो, दुधापासून बनवलेले किंवा दुधाचे कुठलेही पदार्थ किंवा दूध मला अजिबात आवडत नाही. मला चहा सुद्धा पहिल्या धारेचा कोरा करकरीत लागतो, तुला माहिती आहे. टाकतो
अहो ती शेवयाची खीर होती हो, तुमच्यासाठी नाही, ताईंनी ती माझ्यासाठी पाठवली होती.
ते पाठवणारच आहे, पाठवणारच आहे. भरपूर केलेली असे उरली सुरली दिली पाहिजे ऊन काय त्याच्यात.
मग काय अशी मोरीत ओतून द्यायची?
हा?
तुम्हाला नाही माहित हो, त्या ताई मला किती जीव लावतात.
हो, ताईला जीव लावतात, ताई तर जीव लावतातच, पण जीव लावणारा तो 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 तिचा नवरा स्वतः खीर द्यायला आला होता.
मग काय झालं, दादा आपल्या घरी येऊ शकत नाहीत का?
कोण कोण कोण? दादा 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 दादा
का हसताय तुम्ही असे?
दादा म्हणालीस म्हणून हसलो मी. किती काय झालं ना तरी बाकी काय कळलं नाही तरी नाती मला व्यवस्थित कळतात, कळलं? कधी कुणाला दादा म्हणायचं आणि कुठल्या वेळेला नाही म्हणायचं ते सगळं मला व्यवस्थित कळतं. हं?
अहो कधी म्हणायचं म्हणजे काय?
हे बघ, माझ्या डोक्यात जाऊ नको. आज ती खीर फेकले, त्या खीरीसारखी उद्या तुला फेकून टाकीन, सांगून ठेवतोय.
द्या हो, द्या मला फेकून तुम्ही. हे नाही नाही काम तुम्ही आज आणि आत्ताच करा, म्हणजे तुम्हीही सुटाल आणि मीही सुटेल कायमचीच.
अगं तू सुटशील पण माझं काय, साला अडकलं नाही खोलीत जीव. हे ही खोली आहे ना, हिच्या मालकिनीनं ही खोली तुझ्या नावावर केले आणि नावावर करताना मला दम देऊन गेले ना, सांगितलं हिच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर मी तुला घराबाहेर काढेन. काय करणार मी, म्हणून माझा जीव अडकलाय, कळलं?
आणि म्हणून असा सूड उगवताय तुम्ही माझ्यावर.
अरे कुठल्या प्रतिष्ठित आणि सज्जन नवऱ्याला त्याची बायको दुसऱ्याचे गोडवे गाताना आवडेल मला सांग?
तोंडाला येईल ते बोलू नका हो.
काय?
हे बघा, तुम्ही खोटा कांगावा करते हे तुम्हालाही कळते आणि मलाही माहित आहे.
ए आता जास्त डोक्यात जाऊ नको, मला सगळं कळलेलं आहे. कळलं? कोणाची बाई ती? कोण ताई? ताई, हा जयश्री ताई. तिला जाऊन आत्ताच्या आत्ता सांगतो की तिच्या नवऱ्याचं आणि माझ्या बायकोच दोघांचं मिळून काय
देवा, मला मरण का नाही येत रे? मला मरण का नाही येत देवा?
त्याच्या हातात काय नाही, मी मनावर घेत नाही ना म्हणून मी तुला मारत नाही, कळलं?
ओ, मारा हो. मारा मला, एकदाची मारून टाका, मी हात जोडते तुमच्या समोर.
अगं मी काय करू? हा रस्त्यावर येऊ? या खोलीची मालकीने सांगून ठेवलं ना, या खोलीत जीव अडकलाय माझा. आता जास्त नखरे करू नको, जातीवर उतरलो ना तर काय होईल याचा विचार कर.
मी नाही, तुम्हीच विचार करा.
करू करू विचार, विचार करूनच टाकतो तुझा आता. कुठे गेली? इकडं बघ, इकडं
आई गो, आई, आई गो.
तुझ्या मारी तुझ्या तुला कोण आलाय? कोण कोण आलाय? कोण आलाय? हा हा नाटक करते नाटक याची. बाहेर फिरायची सवय लागले बाईच्या जातीनं, उमरेच्या आत असावं नेहमी. एवढ्या चांगल्या चांगल्या सा साड्या साड्या बघितल्या होत्या आतमध्ये चार पाच. एवढ्या साड्या कशाला पाहिजेत? हा, गरीब माणसांच्या बायकोनं एक साडी रोज दोन घातली पाहिजे. तीन विकल्या तर आम्ही तो कमीत कमी तीस रुपये तरी देईल. कुठे साड्या? अरे माय, मगाशी बघितलं चांगल्या दिसतो साड्या, तीसापेक्षा जास्त येतील याचे. <laughs> बघू नको, जपून राहा. हा, गाई करायची गाई, साड्या गेल्या गावाला.
काय हो, तुम्ही सारंगला काही बोललात का?
काय ग?
हेच आईला खीर करायला सांग, त्या खिरीच्या वासाने सीमा जर आली तर ती अजूनही आपली आहे असं समज.
आणि खिरीच्या नुसत्या सुगंधानं सीमा तुझ्याकडे आली, तिनं तुझ्याकडे खीर मागितली आणि घेऊन खाल्ली, बरोबर आहे ना?
सगळे देवाचीच कृपा आहे.
हा, मग आता काय, पोथी दोनदा वाचणार का जप वाढवणार?
तुम्हाला काय करायचंय? तुम्ही यातली एक तरी गोष्ट करता का?
नाही करत आहे कबूल, पण तुला कधी अडवलं का?
आ जसं काही उपकारच करताय माझ्यावर.
आता उगाच वाद वाढवू नकोस ना.
आधी चिडवलं कोणी?
मी थोडीशी गंमत केली.
खरंच हल्ली गंमत पण कळेनाशी झाली हो मला.
हेच एवढं ओझं डोक्यावर घेऊन वावरत असतेस ना, त्यामुळं.
काय हो, सारंगला या सगळ्याची कल्पना आली असेल का?
हम्म त्याला कोणीतरी सांगितल्याशिवाय त्याला कशी कल्पना येईल? आणि त्याला कोण सांगणार आहे? म्हणजे तुला काही जाणवलं का त्याच्या बोलण्यामध्ये? तसं काही तू बोलला का?
नाही, म्हणजे अलीकडे तो मला फारच जपायला लागलाय हो. म्हणजे माझ्या तोंडातून कुठलीही गोष्ट गेली ना तर ती पूर्ण केल्याशिवाय राहत नाही तो.
उलट पूर्वीपासनं तुझ्या बाबतीत तो खूप पर्टिक्युलर आहे. आणि नेमकी हीच गोष्ट आहे ना सीमाच्या डोक्यात गेली. तिला वाटलं सारंग ढोंग करतो.
खरंच सीमा आता निवळेल नाही.
हो तर रेखा आणि प्रज्ञाला मी सांगितलंय, तिला जरा समजून घ्या, तिची समजूत घाला, तिला बोलतं करा. तशा दोघी मुली आपल्या शहाण्या आहेत आणि नको तेवढ्या समजूतदार आहेत. सीमाला समजून घेतील.
खरंच एकदा का राजा शेट्टीचं भूत तिच्या मानगुटीवर ना उतरलं ना की आपण सुटलो.
अगं सीमाच्या मानगुटीवर न उतरेल, पण राजा शेट्टी तिला विसरला पाहिजे ना.
हे बघा, तो आपल्या घरी तर नाही ना आलाय.
त्याचा काय भरोसा? आता सीमाने त्याचे फोन घेणं थांबवलं तर तो घरी येऊन सुद्धा थडकायचा आणि परस्पर तिला कॉलेजमध्ये जाऊन भेटला म्हणजे.
हे बघा, माझा देव माझ्या पाठीशी आहे.
परमेश्वर ना मग असू दे, माझी काही हरकत नाही. आणि परमेश्वर पाठीशी हवाच, सगळ्यांच्याच पाठीशी हवा. अगं पण डोळ्यासमोर काही दिसायला नको का?
अहो नाना काय म्हणाले, त्यांच्या त्या मॉर्निंग वॉकमधला तो कोण निनाद सुर्वे आहे तो?
<clears throat> तो तो खाकी आहे का? पोलीस आहे. ही आपली केस पोलिसाच्या हाती द्यावीशी नाही मला वाटत.
अहो असं काय करताय? म्हणजे एका गुंडाला घालवायला तुम्ही दुसरा गुंड उभा करणार? हे बघा, नाना काय म्हणाले, त्याला ते आपल्या घरी बोलवणार ते एक ओळखीची व्यक्ती म्हणून, पोलीस म्हणून नाही.
तरी पण पोलिसांशी संबंध नको वाटतो ग. म्हणजे उद्या तो आपल्या घरी पोलिसांची गाडी घेऊन आला म्हणजे. अगं अशी हसू नकोस, खरं सांगतो. आपल्या घराशी पोलिसांची गाडी म्हणजे लोक म्हणतील की मोकाशींच्या घरी पोलीस, लोक काय म्हणतील? अगं हसू नकोस, फोन घे, फोन घे.
हो घेते हो.
कोणाचा फोन असेल हा?
हॅलो हॅलो हॅलो. अहो कोणी बोलतच नाहीये.
हा राजा.
पदरामध्ये आलं आभाळ.
गप गप, रडू नको, गप.
हे घे.
हे काय?
रेखाने मामींसाठी गोळी दिली आहे, म्हणजे अंग दुखायचं थांबेल.
अगं त्यापेक्षा मरण येण्यासाठी काही गोळी आहे का विचार ग तिला. सुटेल का मी एकदाची?
संध्या, असं नाही बोलायचं. घे.
आणि संध्या, मरण हा एकच उपाय असताना तर अर्ध जग रिकामं झालं असतं, हो की नाही? आपला आपल्या चांगुलपणावर विश्वास हवा.
नाना, ह्या बाबूला रोखायचा काहीच मार्ग नाही का हो?
तो मेला तरच सुटेल मामी.
अगं नाही ग, असं काहीतरी बोलू नकोस. अगं असा विचार आणून मला पापाचं धणी नाही व्हायचं. नको बोलू असं.
सॉरी मामी, तुला दुखवायचा हेतू नव्हता ग. बरं तू गोळी घे ना, बरं वाटेल. हवं तर आत पड थोडा वेळ.
सावकाश
अगं नाही ग, मी नाही थांबू शकणार जास्त वेळ. ताई, अहो खरंच सांगण्याची लाज वाटते, पण माझं नाईलाज आहे म्हणून मला सांगावं लागतं. यांनी माझ्या सगळ्या साड्या गायब केल्या. हो.
गायब केल्या म्हणजे?
काही नाही ग, त्या मामाला दारू प्यायला पैसे लागतात ना, त्याने हिच्या साड्या विकल्या.
जुन्या साड्या अशा विकता येतात?
जा बेटा, तू चहा ठेव.
अहो किती भाग्यवान आहे हो ही पोर. अशा आयुष्याची तिला कल्पना देखील नाही.
म्हणून जास्त काळजी वाटते. जग हे असं कसं समजवायचं?
नाही नाना, तुम्ही नका काळजी करू याची. अहो या घराची पुण्याई फार थोर आहे. या घरातील कुणाला काही होणार नाही. अहो सारंगच बघा ना, सारंगचं नशीब थोर म्हणून तो या घराच्या आश्रयाला आला. आणि आज आज अगदी राजकुमारासारखा राहतोय तो या घरात.
नाना, अहो काय झालं ताईंना? अचानक का उठून गेल्या अशा?
तुझ्यासाठी साडी आणायला गेली असेल.
नाही नाना, अहो मला जर साडी द्यायची असती तर ताईंनी माझा हात धरून मला घेऊन गेल्या असत्या आणि कपाट उघडून बोलल्या असत्या, संध्या हे बघ, यातली कुठली साडी घ्यायची आहे ते घे. पण मला नाही वाटत.
बरोबर ओळखलंस पोरी. सध्या सुनबाईच्या मनावर दडपण आहे.
कसलं दडपण नाना?
तुला दातार काका माहित आहेत ना?
हो हो, म्हणजे दातार काकांना कोण नाही ओळखत. त्यांच्या तोंडून शब्द निघाला आणि तो खोटा ठरला असं शक्यच नाही.
पण आत्ता त्यांचा शब्द खोटा ठरू दे अशी तू देवाजवळ प्रार्थना कर.
का नाना? नाही म्हणजे दातार काकांनी काय सांगितलंय असं?
त्यांच्या भाकितानुसार आपल्या सारंगच्या पत्रिकेत सुद्धा.
काय नाना बोला ना, सारंगच्या पत्रिकेत काय?
आपल्या सारंगच्या पत्रिकेत सुद्धा प्राणघातक अपघात आहे.